नांदूर नाक्यावर घडलेल्या राहुल वक, धोत्रे हत्या प्रकरणातील फरार संशयित माजी नगरसेवक उद्धव निमसे यास तात्काळ अटक करण्यात यावी या मागणीसाठी धोत्रे समर्थकांनी नाशिक पोलीस आयुक्त कार्यालयावर आंदोलन केले पोलीस आयुक्त संदीप कनिक यांची भेट घेऊन त्यांनी उद्धव निमसेंवर तातडीनं कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली नाशिकमधील गाजलेल्या राहुल धोत्रे हत्या प्रकरण हे चर्चेचा विषय बनलेला आहे या प्रकरणात फरार असलेल्या माजी नगरसेवक उद्धव निमसेला अद्याप अटक करण्यात आलेली नाही त्यामुळे संतप्त समर्थकांनी पोलिस आयुक्त कार्यालयात आंदोलन करत निदर्शने केली समर्थकांच्या शिष्टमंडळाने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची भेट घेतली आणि उद्धव निमसेविरोधात तातडीनं कठोर कारवाई करण्याची मागणी केली आणि या आंदोलनात मयत राहुल धोत्रे यांचे बंधू वंचित बहुजन युवक आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते अक्षय धोत्रे हत्या प्रकरणातील मुख्य संशयित माजी नगरसेवक उद्धव निमसेला अद्याप अटक झालेली नसल्याने समर्थकांमध्ये तीव्र नाराजी आहे पोलिसांनी तातडीनं कारवाई करावी अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा धोत्रे समर्थकांनी दिला आहे सनी धोत्रेचे जे निमसे सोबत ना, नांदू नाद झालेले होते त्या वादावरून सनी धोत्रे आमच्या घराचे आला तेव्हा पोलिस येऊन त्याला घेऊन गेले सगळे आमचं म्हणजे सनीला डिपार्टमेंटची गाडी पोलिसात घेऊन बसून घेऊन गेले तेवढ्या थोड्याच वेळात एक दहा मिनिटात उद्धव बाबुराव निमसे नगरसेवक हे यांनी येऊन पोरं बिरं घेऊन येऊन तुम्ही धोत्रे खूप माजले निमशांवर तुम्ही हात कसं काय उचलला एकही का धोत्रे सोडणार नाही जेवढे बी धोत्रे दिसेल तेवढे बी मारून टाकू त्याच्यात मागे मागे अजून सात आठ जण आले उतरले गाडीतून दोन निमिषे त्यांना आव्हान दिलं का हे धोत्रे जे जे भेटतील सगळ्यांना मारून टाका एकाला बी सोडू नका त्याच्यात माझा लाना भाऊ राहुल धोत्रे व माझ्या आत्याचा मुलगा तो पण ॲडमिट आहे आता त्याला तो पण गंभीर त्याला लागलेलं आहे ते दोघं जीव घेऊन पळाले त्याच्या मागे हे सगळे पळाले मारायला त्याला एवढी मारहाण झाली की आज त्याचं पूर्ण एकदम त्याचे कोतड़े बितडे पोटातून सगळे बाहेर काढून ठेवलेले होते आणि आम्हाला पोलीस प्रशासननी काही मदत केलेली नाही आज आठ दिवस झाले माझ्या भावासोबत असं घडलेलं आहे तर पोलीस प्रशासन आम्हाला काहीही मदत करत नाही उद्धव बाबूराव निमसे नगरसेवक हा अजून पण बाहेर फिरतोय आणि त्याला पोलीस अटक करत नाही आणि जी आम्ही फिर्याद दिली होती त्या फिर्यादीनुसार सुद्धा आरोपी जमा केलेले नाही भलतेच त्यांनी आरोपी जमा केलेले आहे आमची एवढीच मागणी आहे का उद्धव बाबूराव निमसे याला सगळ्यांनी अटक करावे व आम्हाला न्याय मिळून द्यावा तीन दिवस दो अगोदर पण मी सी पी साहेबांकडून गेलो होतो त्यांनी आम्हाला हेच आश्वासन दिले का आमचे प्रयत्न चालू आहे आम्ही त्याला अटक करू पण आज तीन चार दिवस जास्त होऊन सुद्धा अजून पण आरोपी मस्त आमच्या इथं फिरतोय नांदूर नाक्यावर थांबतोय आमच्या डोळ्यासमोर आमच्या घरच्यां दहशत निर्माण करते पोरं पाठवतोय तुम्ही कोर्टात कशी उभ्या राहता काय करता कसं काय आमच्याविषयी जाब देशाल आम्हाला दहशतीमध्ये आम्हाला एकदम आलस दाबून ठेवलेलं आहे आमचे लेडीज घराच्या बाहेर निघत नाहीये आम्ही मी आठ दिवस कंटिन्यू हॉस्पिटल अपोलो हॉस्पिटलला झोपलेलो पर्यंत घरी गेलेलो नाही मेन सूत्रधार उद्धव बाबुराव अजून पण मोकाट फिरतोय अतिशय निर्गुण खून करण्याचा मुख्य आरोप हा इथले स्वतःला अतिशय मोठे राजकारणी अतिशय मोठे पैसेवाले उद्योग आले मानतात अशा उद्धव सह कमीत कमी, कमी पंधरा ते वीस लोकांवर हा आरोप आहे आणि या आरोपींना सोडवण्यासाठी नेहमीप्रमाणे महाराष्ट्रातल्या जे काही बदमाश पोलीस कर्मचारी अधिकारी आहेत त्यांनी यांच्या राजकीय वजनाचा यांच्या जातीच्या प्रतिष्ठेचा एक प्रकारे चमचेगिरी करून पोलिसांनी सुद्धा या प्रकरणामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निग्लिजन्स केलेला आहे पोलिसांनी याच्यातला बी एन एसचा जो नवीन सेक्शन आहे थ्री ऑफ क्लॉस फाईव्ह हा याच्यामध्ये लागू केला नव्हता पोलिसांनी जी क्रिमिनल कॉन्फरन्सी नावाचा जो सेक्शन असतो सिक्स्टी वन जो अतिशय महत्त्वाचा आहे ज्या प्रकरणामध्ये दहा पंधरा आरोपी अतिशय डेडली डेडली वेपन्स घेऊन एका निर आ, निहत्या मुलाची अशी हत्या करत असतात गंभीर मारहाण करत असतात तेव्हा सिक्स्टी वन हा सेक्शन लावणं थ्री फाईव्ह हा सेक्शन लावणं अतिशय से मॅन्डेटरी आहे म्हणजे तो कायद्यानं बंधनकारक असताना तो सेक्शन लावलेला नाही त्यांनी निवळ मातूर एक एकशे एकशे एकोणनव्वद दोन एकशे एकोणनव्वद एक एक चार असे बी एन एसचे नवीन सेक्शन लावून या प्रकरणातल्या सगळ्या आरोपींना सोडायचं आणि एखाद्याला कुणाला तरी शिक्षा करायची अशा प्रकारे त्यांनी चालाकी केलेली आहे ती चालाकी आज आम्ही आदरणीय सी पी साहेबांपुढं आमचे वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र उपाध्यक्ष डॉक्टर अनिल अण्णा जाधव यांना स्वतः आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या प्रकरणामध्ये लक्ष घालण्यासाठी पाठवण्यात आलं होतं त्यामुळे सी पी साहेबांच्या पुढं आम्ही तीन चार महत्त्वाच्या भूमिका ठेवलेल्या आहेत त्यातली एक भूमिका आहे की तत्काळ आजचा आज एकशे तीन दाखल करणे जो खुनाचा गुन्हा आहे त्यासोबत तीन पाच एकसष्ट याच्या अंतर्गत गुन्हे दाखल करून जितके आरोपी आहेत त्यांना समान शिक्षा हा तीन पाच चा कायदा तीन पाच मध्ये बघणारा आणि या मदत करणाऱ्या प्रत्येकाला जन्मठेप होईल असा सेक्शन म्हणजे तीन पाच आहे जो यांनी याच्यात लावलेला नाही म्हणजे याच्यातल्या कुठल्या तरी एखाद्या सोम्या गोम्याला छोटी मोठी शिक्षा करायची आणि बाकीच्यांनी बाईजत मुक्त व्हायचं ही जी चालाकी केलेली आहे पोलिसांनी या गुन्ह्यामध्ये दाखल करताना त्यांच्या गुन्ह्यातला कसूर केलेला आहे त्यामुळे ते सगळे पोलीस कर्मचारी त्या हद्दीतले त्या पोलीस स्टेशन मधले सस्पेंड करण्यात यावे या निमसेला जी एंट्रीम बेल भेटलेली आहे ती सुद्धा कायद्याचं व्हायलेशन आहे ज्या पेशंटला किंवा ज्या पीडित व्यक्तीला गंभीर मारहाण झालेली आहे तो कोमामध्ये आहे तो आयसीयू मध्ये मरणासन्न अवस्थेमध्ये आहे अशा पेशंटमधला तीनशे सात होता हा काही साधारण तीनशे सात नव्हता की छोटी मोठी मारहाण झाली आणि अँटीसिपेटरी बेल देऊन टाका इतकी गंभीर मेडिकल सिच्युएशन असताना यांना एंट्रीम बेल भेटणं हा कायद्याचा अपमान आहे म्हणून निमशेला तत्काळ अटक झाली पाहिजे नुसती अटक नाही तर त्याच्यासोबतच्या सगळ्या ए टू झेड सहकाऱ्यांना ज्याचे सी सी टी व्ही फुटेज उपलब्ध आहेत ज्याचे आय विटनेस उपलब्ध आहेत त्यामुळं या सगळ्यांना फासावर लटकवण्यापासून जन्मठेप करीपर्यंत आम्ही या युद्धामध्ये वकील म्हणून सहभागी राहू याच पार्श्वभूमीवर माजी नगरसेवक उद्धव निमसे यांच्या निवासस्थानी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे या घटनेत जीव गमावलेल्या राहुल धोत्रे याला न्याय कधी मिळणार दोषींवर कारवाई कधी होणार हे बघणं महत्वाचं असणार आहे पोलीस स्टेशनमध्ये चार दिवसापूर्वी एक तीनशे सातचा सा गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यामध्ये हे आरोपी आहेत तर सदर ह्याच्यामध्ये सदर ह्याच्यातला जो जखमी आहे त्याची आज या ठिकाणी डेथ झाल्याचं डॉक्टरांनी डिक्लेअर केलेलं आहे तर त्या गुन्ह्याला सेक्शन वाढ करण्यात आलेले आहे जुनं तीनशे दोन कलम आणि नवीन एकशे तीन सेक्शननुसार गुन्ह्यामध्ये कलम वाढ केलेली आहे आरोपींना आजपर्यंत अँटीसिपटरी बेलच्या अनुषंगाने कोर्टाकडून रिलीफ देण्यात आलेलं होतं परंतु आता त्या बाबतीमध्ये कोर्ट लवकरच निर्णय देईल तपासा कामी आमची चार टीम रवाना झालेली आहे त्यातले अगोदर सात आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि जे मेन मेन आरोपी आहेत त्या सर्वांना अटक करण्यासाठी टीम रवाना त्या बाबतीतल्या तपास चालू आहे सी सी टी व्ही फुटेजची तपासणी करून सर्वांना याच्यामध्ये आरोपी करण्यात येईल एन सी एन यूज साठी रोहनदान